ऊन कसलं लागतंय, दिवसभर काम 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 करत बसायचं मी, आणि हे नुसतं निवांत बाहेर फिरते ती. राहिलेली भांडी त्यांनाच मांडायला लावते मी आता. ओ
आओ काय
इकडे का ग ना हा ते राहिलेली भांडी मांडायची.
काय झालंय? काय झालं वरडायला? होय, आणि तुला कशाला आणले बघायला?
हा मी बघायलाच आले इथं.
आणि तू काय करणार, दाड्या करणार आहे काय?
हा ते राहिलेली भांडी मांडा.
हा बर बर बर. आयला ही बायको लय लयच काम लावायला लागली. हिला मी कशाला आणले काय माहित, बघायला आणले काय लगीन करून? मी नसतो करत काय, मारते बिरते वाघी नाही काय ती, मी पण वाघ जाईन मग. हे कोणी सांगितलंय काम बिम करा, त्याच्या आयला बघत बसतो मोबाईल, बाहेर गेली तर काय मारायला बिरायला काय मला? उद्या कोणी व्हॉट्सअपला मेसेज टाकला. ही आयला ही काय अवघडच आहे रे, कोण आहे रे? का ग?
भांडी का मांडली नाहीत ती?
हा, मांडतो की जरा वेळ मांडतो, जा तू तू मांडतो मी मांडतो थोड्या वेळ मारतो.
कधी ते गॅस संपलाय, ते गॅस टाकी भरून आणा.
हा बर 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 जा आणतो आणतो थोड्या वेळ ना.
कधी आणतो थोड्या वेळानं.
हा
कुठलं काम करायला नको.
त्याच्या आईला अवघड जायला काही कसली मम्मी आहे तुझी. हे जातो आता गॅस बीस भरत नसतो मी, काय करा ती करा.
दूध तू चाललंय. हो जा दूध तू चाललंय म्हण जा.
हे बघ हे तर हाय बसू जरा उन्हाचं.
इथं त्या पोरीला बघा की राडा किती केलाय. ते बावरू का ते दूध उतू झाले तिकडे जाऊ.
राहू दे राहू दे, मी आवरतो जा.
आवरा ना की दूध
हा खा बाळा बाळा खा खा. हम्म का ग
काय बाय माणूस आहे, इथलं पण आवरलं नाही तुम्ही. हा आणि ते दूध उतू गेलं नाही तिकडं पण गेलं नाही,
मी कुठं काय केलं तर? आयला माझ्या माग काय काम लावलंय ग तू सकाळपासून? जरा खाऊ सुद्धा नाही पोट भरून.
इथलं सुद्धा आवरलं नाही.
आयला ही बायकोला मला वाटतं पाक मारूनच टाकते कायला काही, लय अवघड आहे. खा खा, काय भेज नाही आपण. हम्म. हा बोल की, कुठं जायचं आहे? गावात आलो पाच मिनिटात येतो तिथं, दोन मिनिटात थांबतो चौकात. हा आलो कपडे बिपडे बदलून जरा. हा काय काय
कुठं चालला? कपडे बिपडे बदलून कुठं चालला?
बघू दे जरा, मित्रा मित्रा फिरू दे की मला. आणि हात्यानं काय करणार आहे
त्या आधी मला काय करणार नाही, तुमच्याकडेच देणार ती जळण तेवढं तोडून द्या
मग? आयला काय बायकोला का जरा जाईल तिकडं असं जाय, मला कायच करू दे नाही तू बघ.
द्या पटकन. बाबा हे एक द्या तोडून.
कुठलं हे काय?
हा द्या तोडून जळण पटकन द्या.
बरं बरं तुला पेटवतावर जातो. गेली काय करा बेरा तिच्या आईला, हे जातो राहू दे तिकडं का मग बिम. हे
कुठे गेलं ग त्याने? जळण तर एक सुद्धा लाकूड फोडून दिलं नाही. कोयते इथं टाकले ते कुठे निघून गेले ते काय माहिती. बिनकामाचाच आहे नवरा तर. जाऊ दे, मीच तोडतो आता जळण.
आपला रुबाबच कसा आहे त्याच्या आईला, गावातच रुबाब नाही, बायकोला कोण भेटतंय? कुठली बायकोन काय भ्यायचं नाही, बंद करायला आता पूर्ण.
होय,
का का ग?
मला भ्यायचं बंद करणार हा?
हा का?
दोन तीन दिवस झालं बघते तुमच्याकडं, एक कुठलं काम करणार झालं.
हा मग कुठं जायचंय?
चला आता दाखवते माझा बदला तुम्हाला. चला की घरात, चला चला
अगं घरात नको. अगं तुला मारती, नको घरात.
चला घरात,
आईला काय अवघडच आहे, नको घरात ग, नको घरात, नको नको.
चला चला घरात.
आईला आ, मारला का बायकोन? देवा शपथ, दोन घास कमी खायला मग बायकोच काम ऐकतो तुला का? लय मारले बायकोन, अवघड आहे लय.